नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज मी मिश्र डाळींचे फोडणीचे वरण एक हटके स्टाईलमध्ये बनवणार आहे. दुपारच्या स्वयंपाकामध्ये आज फोडणीचं वरण बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता, यामध्ये मी आता ही डाळ तीन डाळी घेतल्या होत्या, त्या कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये मी थोडंसं हिंग, हळद आणि थोडंसं तेल हे असं टा टाकलं की डाळ छान शिजते, त्यामुळे मी ते टाकून शिजवून घेतलेली आहे. आता याचं आपण फोडणीचं वरण करून घेते. तर इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅस चालू केला आहे. आता मी थोडं याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल गरम झालं की फोडणी करते. तेल गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालते. मोहरी छान तडतडले, त्याच्यामध्ये मी थोडं जिरं घालते. याच्यामध्ये थोडे लसूण एक पाच ते सहा पाकळ्या आहेत, अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, त्या पेस्ट केलेली नाही आहे. आता याच्यामध्ये मी एक मिरची, हिरवी मिरची उभी चिरून घेतली आणि एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आहेत ते घालून घेते. त्याच्यामध्ये ऑलरेडी हळद टाकलेली आहे, त्यामुळे हळद टाकायची काहीच गरज नाही आहे. आता वरणामध्ये फोडणीमध्ये हळद नाही टाकणार आहे, डायरेक्ट आता फोडणी करणार आहे. ते फोडणी झालेली आहे. फोडणी झाल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे वरणाला फोडणीचा वास छान लागतो. आता आपण थोडं पाणी घालून घेऊया. छान वास येतो आहे फोडणीचा.
तर आपल्याला कितपत वरण घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घेऊ शकतो. तर आम्हाला थोडं पातळ वरण लागतं, त्यामुळे मी अजून थोडं पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तर इथे मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. टोमॅटो थोडं कमी टाकायचं वरणामध्ये, नाहीतर मग ते टोमॅटोचं कलर त्यामध्ये उतरतं, त्यामुळे पिवळेपणा कमी होऊन थोडंसं वरण लालसर होतं, त्यामुळे टोमॅटो थोडं कमी टाकायचं. आता इथे चांगले एक उकळी आणून देणार आहे, म्हणजे आपलं वरण तयार होईल. आता इथे वरणाला चांगली उकळी आलेली आहे. तर मी थोडं मीठ घालून घेते. हे चवीनुसार आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं. तर इथे वरण आपलं झालेलं आहे. मी थोडी वरून कोथिंबीर घालून घेते. याच्यामध्ये तुम्ही ओला नारळ घातला तरीही चालतं, का पण माझ्याकडे आत्ता नाही आहे, अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी नाही घातलं आहे. पण याच्यामध्ये ओला नारळ घातलं तर अजून छान लागतं आहे. अशा प्रकारे आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. धन्यवाद.